24 India Live News.
नमस्कार, 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आजची खास खबर.
आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम येत्या 14 तारखेला सुरेश भट सभागृहात आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम संपूर्ण निःशुल्क कार्यक्रम आहे, पण पासेसची पण व्यवस्था केलेली आहे. माध्यम लोकसेवा प्रतिष्ठान याचे अध्यक्ष आहेत दक्षिण नागपूरचे आमदार मोहनजी मते. माध्यम लोकसेवा प्रतिष्ठान या आधी पण असे भरपूर मनोरंजनात्मक शैक्षणिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रम आयोजित करण्याच्या मागे उद्देश एकच आहे की आपल्या दैनंदिन धगधगीच्या जीवनातनं थोडंसं एक विरंगुळा आणि मनोरंजन व्हावं, एक सामान्य नागरिकांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
10-11 वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात अविरत काम करते आहे आणि समाजमनाच्या जवळ जुळलेली संस्था आहे. या 20-21 वर्षांचा सक्सेसफुल जर्नी घेत आलेल्या एका मराठी कार्यक्रमाचा प्रवास यंदा नागपुरातही आपण आयोजित या कार्यक्रमाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या लोकांना सादर निमंत्रण. आपले अनेक धन्यवाद.
कार्यक्रमासाठी किती लोक येणार आहेत?
या कार्यक्रमासाठी आमची प्रवेशिकांची व्यवस्था, काही गणमान्य नागरिकांसाठी विशेष आरक्षण असावं म्हणून एक 10-20-20% जागा शिल्लक ठेवली आहे आणि बाकी 2000 आसन क्षमतेचा आम्ही विचार करून चाललो आहे. आमची अपेक्षा आहे की 2000
500 आसन व्यवस्थेची वेगळी व्यवस्था केली.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
24 India Live News.